आजचा एक इंटरेस्टिंग गेम आहे मित्रांनो. हा गेम तुम्ही सुद्धा ट्राय करा. हे बघा, हा माणूस आहे, याचं वजन आहे 60 किलो. हे त्याचे दोन मुलं आहे, दोघांचं वजन प्रत्येकी 30-30 किलो आहे. इथे पाणी आणि ही जहाज आहे. या जहाजातनं त्यांना त्यांच्या घरी जायचं, पण ह्या जहाजाची कॅपॅसिटी फक्त 60 किलोची कॅपॅसिटी, 60 kg. एका टायमाला ही जहाज फक्त 60 किलोच पार करते. 60 किलोच्या वरती वजन टाकलं तर जहाज डुबून जाईल, त्यांना पोहता पण येत नाही. त्यामुळे एका टायमाला 60 किलो पार करते. तर या तिघांना त्यांच्या घरी जायचं आहे, तर हे कसे जाईल, कसे जाईल तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा, लास्टपर्यंत बघा व्हिडिओ. त्यांना क्रॉस करून दाखवायचे, त्यांच्या घरी जायचे. एका टायमाला जहाजात फक्त 60 किलोच वजन जात आहे. माणूस 60 किलोचा आहे आणि दोन्ही मुलं 30-30 किलोचे आहे. तर कसे जाईल? एक माइंड गेम आहे, माइंड गेम आहे, माइंड गेम. ओके, लावा दिमाग लावा आणि बक्षीस जिंका. सोपा गेम असल्यामुळं आपण फक्त 100 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. 100 रुपये बक्षिसाचं रेडी आहे. तुम्ही सुद्धा जिंकण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कसा जाईल. कोण करतं ट्राय, कसा जाईल सांगा. जहाजात एका टायमाला फक्त 60 किलो वजन जाते. हे तिघं जण यांना यांच्या घरी जायचे, तर हे कसे जाईल? पहिले कोण जाईल तिथून सांगितलं तरी चालेल, लिहिण्याचं काय गरज नाही. पहिले कसं जाईल, कोण जाईल. हे त्यांचं घर आहे, ही नदी आहे आणि हे ह्या साईडला आहे. त्यांना त्यांच्या घरी जायचे. जहाजात फक्त जाते 60 किलो वजन. 60 किलोच्या वरती जर वजन गेलं तर जहाज पाण्यात डुबेल, त्यांना पोहता सुद्धा येत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा कसं जाईल. तू सांग, पटापट सांग, मोठ्या आवाजात सांग, सांग माईकमध्ये सांग.
पहिले तो माणूस जाईल.
ओके, पहिले माणूस गेला, कुठं घरी गेला.
मग तो वाला मुलगा जाईल.
पहिले माणूस जाईल, माणूस घरी गेला, जहाज इकडेच थांबल ना, जहाज आणणार कोण वापस?
हा.
दोन मुलं ह्या तडीला राहिले, हे दोन मुलांना पण जायचंय ना. माणूस गेला पण जहाज इकडेच थांबली, मुलं कशी येईल? तुम्ही सांगा मॅडम.
पहिले मुलं जातील.
घ्या आता. पहिले
पहिले मुलं जातील.
हा, पहिले मुलं गेली.
ओके, पहिले मुलं गेले, उतरले मुलं.
नंतर मान.
जहाज कसं येणार वापस? माणसाला पावता येत नाही, स्विमिंग येत नाही. मुलं गेले, 60 किलो बरोबर, 60 किलो जहाजात बसले, मुलं गेले, माणूस कसा जाईल वापस? व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा की कसे जाईल ते त्यांच्याकडे. सांगा. 100 रुपयाचं बक्षीस आहे, 100. सोपा प्रश्न आहे एकदम. कसे जाईल? हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असेल आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. आणि हाच व्हिडिओ जर यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूबला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कसे जाईल? लावा दिमाग लावा, माइंड गेम. 60 किलोचा माणूस आहे, 30-30 किलोचे दोन पोर आहे. जहाजाची कॅपॅसिटी 60 किलो आहे. त्यांना त्यांच्या घरी जायचं, पण हे जाईल कसे
सांगू?
सांग ना.
पहिले मुलं जातील.
पहिले मुलं गेले, ओके.
नाही. हे तिघं पण एक साथ जाईल.
60च किलो बसतंय जहाजाचं वजन, त्यांचं 120 किलो होतं. जहाज डुबून जाईल. तिघं जर बसले तर जहाज डुबून जाईल पाण्यात.
मग पहिले माणूस जाईल.
पहिले माणूस गेला, ओके.
मग मुलं जातील.
माणूस गेला तर जहाज वापस कोण आणणार? मुलं इकडे थांबन ना, माणूस निघून जाईल जहाज घेऊन. जहाज वापस कशी येईल? कशी येईल वापस? जहाज वापस येईल कशी? कमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करा मित्रांनो की ही कशी जाईल तिकडे. जमतंय का
नाही जमत मला.
तुम्हाला मॅडम? नाही जमत.
नाही जमत.
एंट्री फी द्या 100 रुपये, लहान मुलाकडून घेत नाही मी सांगतो याचं उत्तर. एंट्री फी द्या, द्या 100.
ते
मॅडम एंट्री फी भरू भरू परेशान आहे, 100 एंट्री फी. हे बघा, सोपा क्वेश्चन होता, एकदम माइंड गेम आहे. जहाज एका टायमाला 60 किलो वजन देते, माणसाचं वजन 60 आहे, मुलाचं वजन 30-30 किलो आहे. ओके, तर सुरुवातीला काय करायचं, ह्या जहाजात हे दोन मुलं बसवायचे, दोन मुलं त्यांच्या घरी इथं सोडायचे. एक मुलगा जहाज घेऊन वापस येईल. ओके, नंतर काय करेल, त्याचे वडील जहाजात बसत. हा, वडील घरी जाईल. इथं एक मुलगा ऑलरेडी आहे, तो जहाज घेऊन वापस येईल आणि जाताना दोन्ही मुलं जहाजात बसून घरी जाईल.
समजलं ना मित्रांनो आन्सर? असेच व्हिडिओ बघायचे झाले तर आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. YouTube channel name Success Family Vlog, नक्की सबस्क्राईब करा भावांनो.